नमस्कार आप्पा दादा. आवाज म्यूट करेल होता आवाज. झालं का जेवण? काय मेनू खाल्ला मग? जेवण झालं हो का? काय मेनू खाल्ला मग? बाजरीची भाकरी, मेथीची भाजी. छान मेनू होता मग तर, मस्त मराठमोळं जेवण. बाजरीची भाकरी आणि मेथीची भाजी. वहिनीचं काय चालू आहे? अजून एक मेंबर आहे कोणतरी, कमेंट करा पटपट, 5 मिनिटं फक्त. फोन चालू आहे संभाजीनगरचा हो का? बाकी काय चाललं मग? काय काम चालू आहे आज शेतात? पाणी भरणं झालं का?
गहू सोंगणी, बापरे, घरच्या घरी. मग तर भारी काम आहे. 2-3 दिवस काय होत नाही मग गहू सोंगायचा. ठीक आहे मग, काम करता करता कोणा 2 मिनटं कोणा लाईव्हमध्ये आले, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर काय कोणी मेंबर नाही, करते मी लाईव्ह बंद. दाजी कुठे गेले? दाजी बाहेर गेले. गॉडफादर. नमस्कार नमस्कार एकनाथ दादा. खूप दिवसातून लाईव्हमध्ये आले एकनाथ दादा. जास्त बिझी झाले सध्या द्राक्ष बागामध्ये. म्हणशील दररोज दररोज लाईव्हला गेल्यावर बहीण द्राक्ष खायला येते काय माहिती. एकनाथ दादा, जेवण झालं का? काय मेनू खाल्ला मग? आणि बच्चे कंपनी कस काय, भाचे आमचे? आणि इशू काय करती, झोपली का? शाळेत गेले हो का? बाकी काय चाललं मग? काय काम चालू आहे एकनाथ दादा? प्लॉट झाले की नाही एखादा खाली मग अजून? काळीचं झालं असेल ना खाली आता, का नाही अजून? आले तर लाईक करा आप्पा दादा, एकनाथ दादा. तुम्हाला तर बोलवले ना द्राक्ष खायला. किती बाकी आहे अजून एकनाथ दादा? का एक पण नाही दिला अजून? सुरुवात केली की नाही एखाद्या प्लॉटला?
नक्कीच नक्कीच येऊ एकनाथ दादा द्राक्ष खायला बाग संपेपर्यंत. नाही, बाग संपेपर्यंत आलं तर एक दोन झाड तसंच शिल्लक ठेवा माझ्या वाट्याचं. काळी नाही, SSS झालं खाली. हो का? सध्या मार्केट चांगले चालले, दोन बाकी आहे. ओके ओके, तेवढे दोन संपेपर्यंत नक्कीच येऊ. नाही आलं तर दोन तीन झाडं शिल्लक ठेवा बहिणीच्या नावाने. संपेपर्यंत, पाखरं खाईपर्यंत तर नक्कीच येऊ. मार्केट चांगलं आहे ना एकनाथ दादा आता सध्या. काळीला तर भरपूर भाव आहे आणि हे पण चांगले आहेच. तरी पण म्हणजे असं सरासरी 50-55 पर्यंत जातो चांगला. विजयदादा नमस्कार. नमस्कार विजयदादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. लाईक केले, मनापासून धन्यवाद विजयदादा. आणि झालं का जेवण? कुठून लाईव्ह बघताय ते पण सांगा. जेवण झालं का? काय काम चालू आहे मग बाकी? नवीन आहे विजयदादा तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब पण करा. फक्त शेवटचे 3 मिनटं, मग लाईव्ह बंद. हो, चांगले आहे मार्केट तुमच्या आशीर्वादाने. मग बघितलं ना बहिणींचा आशीर्वाद कसा असतो एकनाथ दादा. एकनाथ दादा यावर्षी कशातच फेल नाही. टमाट्यांना पण मालामाल झाले आणि द्राक्षांनी पण मालामाल एकनाथ दादा यावर्षी. ज्ञानेश्वर संदेशी, कुठून आहात आपण? निफाड तालुका आहे दादा, निफाड. ज्ञानेश्वर दादा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे मार्गदर्शक, आमची मोठी बहीण शेतकरी कन्या योगिताताई साहेब, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभो, जय भवानी, जय महाराष्ट्र, हिंदू राष्ट्र. नमस्कार लहान्या भावाकडून. ओके ओके, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. त्या चॅनलवरती आलो होतो तितक्यात लाईव्ह. त्या चॅनलवरती म्हणजे 5-10 मिनटं होतं बरं का भालेराव दादा, पण कोणीच कमेंट करत नव्हतं, मग टाकलं बंद करून. आणि सकाळी घेईल होती ना त्या चॅनलवर, त्याच्यामुळं नाही घेतली. याच्यावरती नव्हती घ्यायला अजून. तुमच्या आशीर्वादाने आमचे ठीक आहे. हो, मग बहिणींचा आशीर्वाद भावाच्या पाठीशी असतोच. त्याच्यामुळे भावाने लई लई काही नाही, एका भावाने दिलेले 1500, पण एका भावाने कमी कमी सपोर्ट करा. व्हिडिओ बघा, कमेंट करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
बोला पटपट, शेवटचे 5 मिनटं, 4-5 मिनटं. तीन बोलले होते, पण आता अजून दोन वाढवते. पाच मेंबर आहे वरती, तर सर्वांनी पटपट कमेंट करा. आमच्या भाच्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा पवार परिवाराकडून. मनापासून धन्यवाद. भाच्याकडून मीच तुम्हाला देते धन्यवाद. असाच सपोर्ट कायम भाच्याच्या पाठीशी राहू द्या, बहिणीच्या राहू द्या. कारण कसं असतं माहिती आहे का, सपोर्टशिवाय काहीच नाही. रामकृष्ण हरी ननंदबाई, रामकृष्ण हरी वहिनी साहेब. झालं का जेवण? लई दिवसातून आज वहिनी साहेब आले आपल्या लाईव्हला. रामकृष्ण हरी निर्मला वहिनी साहेब. तर वहिनीला आज कसं काय वेळ भेटला काय माहिती लाईव्हला यायला. नाही तर भावजायांचं थोडंसं हेच केलेलं आहे त्यांनी. काय म्हणशील, रिकामा दिवाळी, रक्षाबंधन, वैताग नुसता का हो निर्मला वहिनी? हो, जेवण झाले दादा, नमस्कार, रामकृष्ण हरी. काय मेनू होता मग आज निर्मला वहिनी? सकाळीच बघितला फोटो भावाच्या, कमेंट केली. हो, बघितली मी बरं का तुमची कमेंट आलेली. भरपूर म्हणजे जेवढे आपले यूट्यूब फॅमिली ना, तेवढ्यांनी पण स्टेटस ठेवलेले आहे भालेराव दादा. आणि सर्वांच्या पण शुभेच्छा आलेल्या आहे आणि तेवढ्या शुभेच्छा त्याच्यापर्यंत पोहोचवल्या. गडबड आहे जरा. हो का? ओके ओके, चालतंय चालतंय. वेळात वेळ काढून आल्याबद्दल मनापासून धन्यवाद निर्मला वहिनी. कशाची गडबड आहे वहिनी साहेब? चालूच असतं काही ना काही. आणि एवढा मोठा पसारा म्हटल्यावर. बाळ काही कळाले नाही बरं का कमेंट निर्मला ताई, निर्मला वहिनी. आणि एवढं मेंढरांचा, एवढं सॉरी मेंढर सॉरी शेळ्यांचा, बकरांचा पसारा म्हटल्यावर तर काम भरपूरच असतं. फक्त जेवण वेळेवर करत जा निर्मला वहिनी, कारण कसं तब्येतीची पण काळजी घेणं गरजेची असते. राजची तब्येत बरी नाही ताई दादा. काय झालं हो परत राजला? मागं पण कावीळ का काहीतरी झाले होतं ना, आता काय झालं परत? वैताकाची बाई, दुखण्याने लय वैताग आणला हो. जिकडं तिकडं तेच आहे, सर्दी, खोकला आणि थंडी ताप खूप साथ चालू आहे तर. आणि वातावरण पण बोगस आहे ना हो, कधी काय तर कधी काय. आणि एक तर आता ऊन भरपूर पडतंय. ऊन काही लागलं असेल बरं का, शक्यतो दवाखान्यात न्या मग व्यवस्थित.
काळजी घ्या, कारण कसं आता पेपर पण आलेले पोरांचे जवळ. थंडी ताप येतो, तेच ना, तीच साथ आहे खूप. दवाखान्यामध्ये आहे का राज? सर्दी, खोकला आणि थंडी ताप त्याची जास्त साथ चालू आहे आता. दवाखान्यात नेला का मग निर्मला वहिनी? आणि दादा तिकडच जायला वाटतं ना मग पप्पू दादा? पोरांचं दुखायला लागलं का हेच लय टेन्शन असं. आपण कसं पण काढू शकतो, पण पोरं नाही. हो दादा, संगमनेर. आणि कधीपासून येतोय? म्हणजे काही रिपोर्ट वगैरे काढले का नाही मग अजून? कारण रिपोर्ट काढले ना मग त्याच्यामध्ये लगेच सांगतं काय झालेलं आहे असं. काळजी घ्या मग बाळाची. कालपासून हो का? मग आता बरं आहे का निर्मला वहिनी? हो दादा, बरं वाटतंय का मग आता? गोळ्या औषध दिले असतील ना, इंजेक्शन? आणि साथच आहे हो, जिकडं तिकडे ही खूप साथ चालू आहे. आमच्या घरात तर सगळ्यांचंच सर्दीच हे झालं, म्हणजे एकाला झाली त्याच्यावर सगळ्यांनीच. लाईव्हवर आलो होतो, गोलगोल फिरत होती ताई लाईव्ह. निर्मला वहिनीची का? त्यांना तर कामापेक्षा हेच लय टेन्शन झालं बाई, पोरांचं झालं का त्यांचं, त्यांचं झालं का पोरांचं. घ्या मग काळजी निर्मला वहिनी तुमची, राजची. आणि गौरीला बरं वाटतंय का हो? गौरी जाते का आता शाळेत? मनापासून सर्वांचे धन्यवाद बरं का, एवढं सगळं असताना सुद्धा वेळात वेळ काढून लाईव्हला आले. तर बंदच करायची होती मग वैतागून गेला परत जीव ताई दा. तेच ना हो, मग हे दुखण्याचं लय टेन्शन असतं माणसाला. एकाला असं वाटतं काम बरं पण दुखणं नको. एकाचं झाला का एकाचं चालूच राहतं मग. आणि आपल्यासारखं कसं, आपल्यासारखं काढता अंगावर तसं पोरं नाही काढती. मग गौरी बी आजारी होती, त्यांची राज आजारी होती. तेच ना मग दोघांची पण तब्येत मागं खराब होती. आणि आता तर परत झाली म्हटल्यावर तर अवघडच आहे मग. म्हणजे निम्मा जीव पोरांक, निम्मा जीव शेळ्या बकरांका असं होऊन जातं मग. लयच टेन्शन राहतं हो निर्मला वहिनी. आणि काही दुखणं हे चालूच असतं. गौरी बरी आहे, शाळेत गेली आहे. हो का? चांगलं हे बघा बरं का, रिपोर्ट वगैरे काढून बघा. थंडी ताप म्हटल्यावर निर्मला वहिनी, काय निघतं काही नाही व्यवस्थित.
कारण कसं पोरांच्या तर नेमके पेपर येतील आणि हे उन्हामुळं पण जास्तच हे होऊन जातं पोरांचं. ऊनच लय पडू राहिलं हो. 2-3 दिवसापासून तर लय ऊन पडतंय. ठीक आहे मग चला निर्मला वहिनी, भालेराव दादा, बाय सर्वांना. घ्या काळजी व्यवस्थित, उन्हापासून सावध राहा. जास्त उन्हात काही काम करू नका. सकाळी सकाळच्या टप्प्यात काम केलं ना मग भरपूर काम होतं तरी पण असं कसं आता निर्मला वहिनीचं कामच नेमकं उन्हात आहे. ओके बाई, योगू दीदी लिंबू धुवायच्यात. हो तेच ना मग, कारण कसं आपण सगळं शेतकरी आहे, प्रत्येकालाच कामं असतात. पण कामातून वेळ काढून सुद्धा लाईव्हला आले त्याबद्दल तुमच्या दोघांचे, तिघांचे, आप्पा दादाचे, एकनाथ दादाचे, ते गेले वाटतं दोघं जण. तर मनापासून धन्यवाद. घ्या काळजी मग. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये.